हॅलो फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण अंडा फ्राय बघणार आहोत. त्याच्यासाठी आपण कांदा, कोथिंबीर घेतलेली आहे, चिरून घेतलेले आहे, अंडे थोडी कट करून घेतलेले आहे. कढईमध्ये तेल तापवत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण कांदा टाकायचा भाजायला. कांदा छान असा भाजून घ्यायचा. कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा असा छान असा भाजला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तिखट आणि मीठ टाकून घ्यायचं, थोडीशी हळद, त्याच्यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत, एकदम थोडी टाकायचं, थोडंसं मीठ, थोडीशी चटणी, थोडीशी कोथिंबीर, अंड्याचे तुकडे त्याच्यामध्ये ॲड करायचे. वाफ लागण्यासाठी 2 मिनटं झाकून ठेवायचं, थोडंसं याला झाकून ठेवायचं, एक 2 मिनटं वाफ येईपर्यंत. छान अशी वाफ आलेली आहे. त्याच्यामध्ये थोडासा टोमॅटो सॉस ॲड करायचा, आवडत असेल तर. त्याच्यामध्ये आपण मेयोनीजही घालू शकता, लहान मुलांना मेयोनीज घालून आपण ह्याचा रोलही करू शकता आपण. रेसिपी आवडली की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.